नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती आयल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीसचे कांदा भाव मित्रांनो आयल्यानगर येथे आज एकूण गावराग कांद्याच्या अडतीस हजार आठशे छप्पन्न कांदा गोणींची दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार आठशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला पाचशे पन्नास रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा दोनशे पन्नास रुपयांपासून पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती आहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान